तिकडे बघा आता पैलवान.
बघा आता बघा.
बघू.
श्यामा.
अयो.
आहा, श्यामा श्यामा, लय बैठक्या घेऊ नको, पॅन्टीवर दबाव येईल.
नाही, मी तयारी चालू आहे, तयारी.
हा चाल एक अय्या अय्या, अरे वा.
रा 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 रा. असला कुठं पहिला असतं का?
पाय घसरला व.
कुठे आहे त्याचा गुरु? कुठे आहे त्याचा गुरु?
ह्याची चूक नाही, संगीतकाराची चूक आहे.
संधी काय केलं संगीतकारांनी?
देवीच्या गाण्याची चाल वाजवली त्यांनी आणि ह्याच्या अंगात आलं.
असं केलं का? त्याच्यामुळे असं झालंय का?
हा.
त्याला म्हणा आधी माझ्या पोरीला हरवून दाखव.
ए, पोरीला हरवून दाखव, पदरात पाडून घेऊ तेवढी.
ए, काय शिकवताय?
पोरीला हरवायचं म्हणलं.
अहो तुम्ही हरवून तर दाखवा.
अहो हरले म्हणून समजा. ए, तुम्हाला वाटतं काय पोरगी हागायची नाही?
ए, हरवायची हरवायची.
हरायची नाही वाटलं काय?
अहो हरवून दाखवा.
आणि काय बक्षीस देणार?
तुम्ही म्हणाल ते आम्ही देणार. जर तुमच्या पोरानं ह्या पोरीला हरवलं तर ही लक्झरी गाडी तुम्हाला बक्षीस देणार मी.
हा. ए, लक्झरी गाडी घेऊन काय चाक डोक्यावर घेऊन फिरू का आम्ही?
म्हणजे
आम्हाला तसली लक्झरी नको, आम्ही घरी सोडून आलोय.
लक्झरी का?
बारक्या पोरापाशी.
ह्यानी जर हिला हरवलं त्याला सोनं बक्षीस देणार 1 किलोचं.
हा, सोनं?
मग काय झालं आता सोन्याला?
म्हणजे चोरानं रानात मारून घेऊ द्या आम्हाला. वा, कसलं धोक्याच तेवढं आम्हाला देते ते.
बरं ह्यानी जर हिला हरवलं 5 तळाची बिल्डिंग ह्याला बांधून देते म्हणा पंढरपुरात.
हा, म्हणजे वरण खाली पडून मरू द्या. बोलायचं खोटं काम करायचं मोठ.
तुम्हाला गाड्या नको, बंगला नको, सोनं नको, पाहिजे काय नेमकं मला काही कळना.
मागल तीच दिलं पाहिजे.
अहो मागून तरी बघा.
मागू का हो?
काय पाहिजे ती सांगा फक्त.
गाढवा पडलो होतो की पुढं.
सांगा फक्त मला सांगा तुम्हाला काय पाहिजे ते.
वाजानं जर तुमची मुरळी हरवली तर,
हरवली वाटेल ती मागा मी देणार.
अरे थांब के, गडबड करू नको रे. दमादमानं दमादमानच घ्यायचं.
शाहीर पटकन सांगा काय पाहिजे ते.
हा? तुमच्या पोरीला पोरानं हरवलं आमच्या, तर तुमची पोरगी
जर हिला हरवलं मागाल ती मी.
नालाय का मागे कशाला हात घालतोयस? नको इशारा करू तिकडे हो.
माझी इजार पार इसकटली.
काय पाहिजे ती सांगा.
तुमची पोरगी पोराची बायको झाली पाहिजे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
कशाला टाळ्या वाजवता?
बघा तुमच्या महिला मंडळांना भिवून
महिला मंडळ तुम्ही माझ्याकडून आहे का ह्यांच्याकडून आहे? तुम्ही कशाला टाळ्या वाजवताय?
त्यांचं म्हणणं पायरीचा दगड पायरीला लावावा.
ओ, पायरीचा दगड पायरीला. पण आमची पण एक अट्ट आहे, अट्ट कॅन्सरची गाठ आहे. करतो का ऑपरेशन? जातो डोक्यावर घेऊन पंढरपूरला.
अरे आठ म्हणते ती. हा काय काय आहे?
पण आहे. मला सांगा, तुम्ही जर हिला हरवलं तर ही तुमची बायको होणार, आणि जर ती, अरे तुझी तुझी
हा हिला हा अरे तुझीच आपुलकीपणा, आपुलकीपणा तू.
आपलेपणा, आपलेपणा,
हा हा
आजच्या पुरता आपलेपणा. जर तू हिला हरवलं तर ही सकुशीने तुझी बायको होणार, नक्की होणार.
हरवलं बस.
सकाळीच मी बामण बोलून लावून देते.
पोरगीची बिया चाटायला लागली नवरा म्हणल्यावर रे लय हावऱ्या यावं
ए आवा, अशी कितीतरी वाट लावती रोज.
वाटलं होते. मैल कोली आहे का हे?
हो, मैल कोणी नाही. पण मला सांगा, तिने जर याला हरवलं तर
हा आमचा पोरगा पोरीचा नवरा होईल तुमच्या. टाळ्या वाजवा.
कशाला टाळ्या, कशाला टाळ्या? काय लाज वाटते का जीवाला? हा,
आईला कशात बोट घातलं रे बाईनं? नाकात माईक जायला इथं काय वारुळ आहे होय रे?
आला आणि आल्या ती तिची बायको होती, म्हणजे कसं काय होईल त्याची बायको?
बरोबर आहे का ना? बायाचं काम बायाने केलं पाहिजे.
नाही, जमणार नाही.
मग
जर त्यांनी हिला हरवलं सकुशीने ती बायको होणार, पण हिनी जर त्याला हरवलं, श्याम धायगुडे लक्षपूर्वक ऐका, आम्ही 1 2 3 4 5 जणी आमच्या 5 जणीच्या नदीला जाऊन, चंद्रभागेत जाऊन आमच्या 5 जणीच्या साड्या धुवायच्या.
हा बर तर हा बर हा बर काय
ए नालायका, इकडे कुठे पळायला लागला?
पोरीवर संकट आलं होतं.
तुला वाटलं ती बॅगच आहे? अरे ती साऊंड आहे, बोकंडी घेतला तर मरशील.
पोरीवर संकट आलं होतं. आता गावन घालून फिरायचं काम झालत.
संकट आलं होतं. ओ शाहीर, डान्स झाला पाहिजे.
नालायक. आ ऐका आता
बजाव गाठी घ्या.
श्यामा. हा हा
ओ
भले रे वागा.
आहा,
पोराचं बघून नका बघून. हा पुढे जा, पुढे जावा, मागणं येतो आम्ही.
नव, असं शिक्षण शिकवलं का त्याला? काही वाटतंय का तुमच्या जीवाला?
तुमची पोरगी असं कशाला करते?
कुणी केलं? तिने नाही केलं, ह्याने केलंय.
पुढं चाला.
तुम्ही लक्षपूर्वक बघा त्याच्याकडे.
पोरगा तसा कवाच वागणार नाही.
नाही?
ए?
बजाव, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. हा, कळलं का आता, कळलं?
आता
उगा एखाद्याच्या लेकरावरती आरोप करता तुम्ही काही बी बोलून.
यायला घर सोडून अंगण परदेशी करत होता, असं कशाला करतोय? खुरमुंडी डान्स आहे याचा.
खुरमुंडी डान्स? नव, त्याला म्हणा खुरमुंडी डान्स जमणार नाही, दुसरा येतोय का?
अहो, लय डान्स आहे त्याच्याकडे.
बजाव.
ऐन वाकून झालं पाहिजे.
वा वा.
पोरगी करते. अगाय, I, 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 I.
काय झालं काय?
वाकून बघताना ह्यानं पाय वर केलं असं.
हा. काय झालं काय?
आधी आवाज आला आणि मागणं वास आला हो.
आओ, ते वायर जळलंय, त्या पोराने हलवलंय त्या का हसता हसता.
वास इकडं निम्यातनच कसा आला?
हा?
नालायका, असलं पाय वर करून मी म्हणतोय पायाला काय झालंय काय म्हणून बघाय, कास तोंड घातलंय मी बी.
मागं बघायला गेलो, पाय घसरला.
हा.
त्याचा?
ही घोडी नाचवाय होत लग्नामध्ये.
नव.
हा?
दुसरा कोणता डान्स येतोय का?
याला?
झोपून डान्स.
ए या.
हा, बजाव.
लय डान्स येतात.
अहो.
बारीक.
बारीक बारीक बारीक.
हा.
बारीक.
लागली तासाला माणसं. हा. हॅलो का? ऐक की हा. एक नंबर, एक नंबर. आता कसं होतंय, आता कसं होतंय? आहा. नको नको, तिकडे जाऊ.
काय झालं?
तसं करू नको.
काय झालं?
ई म्हणतोय ते हात गुतल्यामुळं पायानं ई म्हणतोय.
तुम्हाला?
हा.
अहो, बारीक बारीक म्हणता म्हणता झोपला ती बी न त्यो बी.
अरे का झोपून बोलताय काय?
ही बी झोपली आणि ह्यो बी झोपला.
आ, उठा गेला का नो मुरळी बा त्याच्या.
ए, घोडा आहे काय जाच्या?
ह्याच्या सपनात गाढवा आली काय ही? आ, मुरळीबाई, तुम्ही तर उठा मुरळीबाई.
तिला उठवा.
हा?